त्यांना लोकांची जरूरतच नाही, आता आम्ही मशीनच जिंकून येऊ शकतो. आणि मग लोकांचं कुठलंही ॲजिटेशन आलं की त्याला बेदम मारायचं आणि कुठलीही काळजी करायची नाही. मनुष्य हा एकदम जनावरासारखा आहे. अशा पद्धतीचं जे काही परभणीमध्ये घडलं त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा आणि त्यांच्या हातात असलेलं संविधान, त्याचं जे ज्या पद्धतीने विटंबना झाली त्याचा आम्ही सुरुवातीलाच निषेध केला आणि शासनाने तातडीनं दखल घ्यावी अशा पद्धतीचं शासनाला सांगून सुद्धा शासन जे तीन लोकांचं आज आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी शपथविधी घेतलेली आहे ते फक्त मलाईच्या खात्यासाठी त्यांचं भांडण चाललेलं आहे. कोणाला मलाईचे खाते मिळतात त्याच्यावर ते काम करतात आहे. पण प्रशासनाला त्यांनी जे काही आदेश दिलेले आहेत त्या आदेश त्या आदेशाच्या आधारावर यांनी ज्या पद्धतीनं त्यांना जो लाठीमार केलेला आहे त्याचं निश्चितपणे परभणीच्या एस पीवर कारवाई केली पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांवरही, कारण की कोण त्यांना आदेश दिले होते की त्यांना लाठीमार लाठीचार्ज करायचे, या सगळ्या व्यवस्थेवर कारवाई करावी आणि यांना सस्पेंड करावं ही मागणी आमची राहणार आहे. अधिवेशन आता उद्यापासून परवापासून सुरू होती आहे आणि परभणीचा इश्यू हा जो या सरकारचं सुरुवातीचंच जी मानसिकता आहे की लोकांना आता आम्ही जसं दिल्लीचं सरकार, मोदींचं सरकार त्या ठिकाणी मारते तशासारखं महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकांनी आपल्या हक्काची लढाई केली तर आम्ही त्यांच्यावर याच पद्धतीचं बेदम मारू अशा पद्धतीचा हा संदेश दिलेला आहे. हा महाराष्ट्रामध्ये कदापि चालू शकत नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये ही बेबनशाही आणि हिटलरशाही अजिबात काँग्रेस चालू देणार नाही, ही भूमिका आमची आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.